ह्या सर्व लोकांनी काम करत असताना आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालत असताना आमचे गैडादादा ते पण आता रिटायर्ड झाले, त्यांनी देखील अतिशय प्रामाणिक काम केले. सोपान शेठ आमचे वर्गमित्र देखील या संस्थेचे सुरुवातीपासूनचे सभासद आहेत, संचालक देखील म्हणून काही दिवस सोपान शेठ होते या ठिकाणी. तर सर्वांनीच या संस्थेला हात दिला आणि त्या हाताचा खऱ्या अर्थाने हात आल्यानंतर कैलास शेठनी जो कळस या ठिकाणी रचला आहे स्वामी समर्थ पतसंस्थेचा, एकदा कैलास शेठसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवू. त्यांनी मनापासून संस्थेचं चांगलं काम केलंय, यापुढे देखील भरभराट या संस्थेच्या झाल्याशिवाय राहणार नाही अशी शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो.
रौप्य महोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. पंचवीस वर्ष त्या ठिकाणी पूर्ण होत आहेत आणि या संस्थेचे चेअरमन कैलास शेठ वाळुंज खऱ्या अर्थानं पंचवीस वर्षाच्या अगोदर तसं जर पाहिलं तर कैलास शेठचं वय किती होतं. आणि जे महत्वाचं सांगायचं आम्हाला की ज्या वेळेला दोनशे रुपये शेअर चालू केला त्यावेळेला पादीर आपले जालिंदर पादीर साहेब पादीरवाडीत हक्कानं आमच्याकडे त्यांनी सांगितले की तुम्ही शेअर दोनशे रुपये शेअर आहे, फक्त तुम्ही भरा. एक शंका आली की कैलास शेठ अजून एकदम पोरगड वय आहे त्यांचं, संस्था पुढे जाते की नाही, मोठं होती की नाही, ही शंका पहिली आम्हाला. परंतु त्या ठिकाणी खरोखर संस्थेला त्या ठिकाणी स्वामींचा फार मोठा कृपा आशीर्वाद, फार मोठी कृपा असल्यामुळं त्या ठिकाणी आणि ही सगळी कैलास शेठ असतील, ही संचालक मंडळ असेल, सगळ्यांचं फार मोठं योगदान, सगळ्यांनी अगदी मनापासून या ठिकाणी संस्था मोठी करायची, मोठी झाली पाहिजे, ती मनापासूनची त्यांची सगळ्यांची संकल्पना असल्यामुळं त्या ठिकाणी आज आपली ही स्वामी समर्थ पतसंस्था नावारूपाला आलेली आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी मी अधिकच बोलणार नाही, परंतु या ठिकाणी चेअरमन असतील, सगळे आजी माजी संचालक असतील, त्या ठिकाणी आपलं कर्मचारी वृंद असतील, त्या ठिकाणी खरोखर त्यांचं कौतुक करावं लागेल. त्या ठिकाणी फार मोठी चेअरमन संचालक मंडळी आहेत, त्यांच्या बरोबरीने त्या ठिकाणी खरं जर पाहिलं तर त्यांचं त्या ठिकाणी काम कार्य आहे आणि म्हणून त्यांचं देखील आमच्या सर्वांच्या वतीनं खरोखर त्यांचं देखील आभार मानतो.
मी प्रथमतः स्वागत करतो. आज आपल्या संस्थेला पंचवीस वर्ष झाले. पंचवीस वर्षापूर्वी आता गागरे साहेबांनी सांगितलं, माझं वय तेवीस चोवीस वर्ष होतं. त्यावेळी गावात ग्रामपंचायतला असताना आम्ही संस्था काढायचं. पाटील साहेब मुक्ताबाई संस्थेमध्ये होते, त्यांना बोलवलं. बाळासाहेब कोते डीबी तर मुंबईला होते तेव्हा, गावकर साहेब, अजून विलास अण्णा असतील, हे सर्वांनी मिळून एकत्र येऊन संस्था स्थापन करायची. सोपान देवकर होता का स्थापन करायची ते सर्वांनी मिळून ठरलं. दोनशे रुपये शेअर्स, आज तीन हजार ते पाच हजाराचा शेअर झाला आपला. ते ते त्यावेळी चालू करायचं ठरलं. त्या चालू करण्याच्या याच्यात सर्वांनी जे मनापासून सहकार्य केलं त्यामुळं संस्था एवढ्या उंचीवर आली. संस्था उंचीवर येण्यासाठी आतापर्यंतचे जे संचालक, आजी माजी संचालकांनी जे प्रयत्न केले, काम केलं, यांच्या ऋणात आपण कायमस्वरूपी राहणार. व संस्थेच्या बाबतीत कर्मचारी पाटील साहेब असतील, गायनाना असतील, आताचे नवीन दत्ता असेल, संदीप असतील, दोन्ही संदीप, आशिष भंडलकर व आपले दैनंदिन एजंट बाळशीराम असेल, पंडित असेल, यांनी सुद्धा संस्थेच्या योगदानाबद्दल गिफ्ट देण्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांनी, संचालकांच्या आत्ताच्या म्हणजे चांगलं व्यवस्थित असं गिफ्ट द्या. त्या गिफ्टमधून बाकीच्यांचं नाव काढलं पाहिजे संस्थेचं. तर आपण बॅग वाटल्या व दिवाळी वाटली. तर या याच्यातून त्या बॅगचा दिवाळीचा एवढा इफेक्ट झाला का संस्थेकडे आपले शेअर्स अमाऊंट भाग भांडवल वाढलं, एफड्या पण वाढले, एफड्यांचं सुद्धा प्रमाण प्रमाणापेक्षा जास्त वाढलं. तर आता हे पंचवीस वर्ष तर पुढल्या पंचवीस वर्ष संस्था आपली ही याच्यापेक्षा डबल टिबल होईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.